ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक समाज स्थापनेच्या एकशे एक्कावन्नव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः बासष्ट आणि सत्याची कास धरणारे राम गायकवाड विद्यार्थी दशेपासून आक्रमक सत्यशोधक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर, शिष्यवृत्ती वृद्धी आंदोलन तसेच मराठवाडा विकास आंदोलनात राम गायकवाड यांचा सहभाग वाखाणण्यासारखा राहिला. जालना येथे स्थायिक झाल्यावर ख्यातनाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ख्यातनमालेचे इसवी सन एकोणीसशे नव्वद साली त्यांच्याकडे अध्यक्षपद चालून आले. इसवी सन दोन हजार साली व्याख्यानमालेचे ते सचिव राहिले. इसवी सन दोन हजार तेरामध्ये त्यांच्याकडे जालना जिल्हा सत्यशोधक शाखेचे कार्याध्यक्षपद चालून आले. त्यांनी आपल्या कार्यकाळात जालना जिल्ह्यात सत्यशोधक चळवळीचा जोमानं प्रचार प्रसार केला. जालना येथे दहा व अकरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी संपन्न झालेल्या अखिल भारतीय सत्यशोधक समाजाच्या सदोतीसाव्या अधिवेशनासाठी संपूर्ण मराठवाड्याचा दौरा करून अधिवेशन सफल होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. गायकवाड बापूराव दादाजी. सत्यशोधक समाज संघटनेची सतरा एप्रिल एकोणावीसशे अकरा रोजी पुनर्रचना करण्यात आली. या नूतन कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष मुंबईकर सत्यशोधक स्वामी रामय्या व्यंकय्या अय्यावारू हे होते. तर या पुनर्रचित संघटनेचे आद्य सचिव मुंबई येथील Hans Road, post Jacob Circle येथील सत्यशोधक बापूराव दादाजी गायकवाड हे होते. इसवी सन एकोणावीसशे अकरा ते इसवी सन एकोणीसशे तेरापर्यंत ते अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे सचिव होते. या तीन वर्षाच्या कालखंडात सत्यशोधक समाजाची तीन अधिवेशने अनुक्रमे पुणे, नाशिक, ठाणे येथे संपन्न झाली. या तीनही अधिवेशनांचे अहवाल स्वतंत्रपणे प्रत्येक वर्षी त्यांनी प्रसिद्ध केले. प्रस्तुत सत्यशोधकी चळवळीचा इतिहास अहवालावरून तत्कालीन सत्यशोधक चळवळीचा इतिहास हाती लागतो. दरम्यान एकोणीसशे चौदा साली सासवड येथे सत्यशोधक समाजाचे चौथे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात संहितेनुसार केंद्रीय कार्यकारिणीची फेरनिवड करण्यात आली. या कार्यकारिणीत हिशेब तपासनीस म्हणून गायकवाड यांची निवड करण्यात आली. पहिल्या पाचही अधिवेशनांना गायकवाड उपस्थित होते. प्रसंगी त्यांनी काही ठरावही मांडले. दोन मार्च एकोणावीसशे दहा रोजी मुंबई सत्यशोधक समाज शाखेची नव्यानं स्थापना करण्यात गाव गा गायकवाडांचा मोलाचा सहभाग राहिला. गायकवाड या शाखेचे सचिव, खजिनदार होते. दरम्यान ते मुंबई परिसरात सत्यशोधक दरीही करीत. त्यांनी बिरवाडी गावी सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन केली होती. सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत संपादक प्राचार्य गजमल माळी. गायकवाड जबा बजाबा भिकाजी. गायकवाड जबा बजाबा भिकाजी हे मौजे विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील सत्यशोधक असून ते निधड्या छातीचे सत्यशोधक होते. विंचूर येथील सत्यशोधक शंकरराव काळे यांच्या सहकार्यानं त्यांनी सत्यशोधक जलसा उभा केला होता. या जलशाला विंचूर येथे काही वर्ष वास्तव्यास असलेल्या पांडुरंग बाळाजी कवडे यांचं मार्गदर्शन लाभलं होतं. मोलमजुरीवर उदरनिर्वाह करणाऱ्या गायकवाडांची सत्यशोधक चळवळीतील निष्ठा हयातभर ढळली नाही. गायकवाड भगवानराव विष्णू, जन्म एकोणावीसशे चार.
अशिक्षित बांधा भक्कम. सत्यशोधकी चळवळीसाठी हर एक जोखीम उचलणारे सत्यशोधक भगवानराव विष्णू गायकवाड हे मौजे कारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म एकोणीसशे चार साली झाला. भरभक्कम.